झाली का?
हा.
बरोबर.
आता काय कर, देव पूजव.
देव पूजायचे का?
देवाला निवत कर.
हा.
मी वाघे घेऊन येतो आता आरती करायला.
कशाला?
आरती करून देवाची.
आणि मग अर्धा किलोचा आहे ना.
काय?
वांगे.
अरे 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 अरे, वांगे नाही, वाघे वाघे.
ते देवाचे भक्त.
हा, भतक भतक.
हा हा हा.
अगं भगत.
भगत हा.
आता जातून घेऊन येतो.
या लवकर घेऊन.
आल समोर वाघोबा दिसतोय बरं का, जाऊन त्याला विचारतो. हो वाघोबा.
सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट.
वाघोबा.
काय?
अहो आमची तळी भरायची, येता का?
असं का?
हा.
सर्व काही सामान आणलं ना?
सर्व आणलं. काय काय लागतं सांगा.
तुमची तळी उचलायची ना?
हा.
कापड आणलं?
कापड आणलं.
चार बांबू?
चार बांबू आणले.
तांब्या?
तांबे आणला.
खारीक वाटी सुपारी?
सर्व आणलं.
सर्व काय आणलं ना?
हा.
नागरीचे पानं?
आणले.
हळद कुंकू गुलाल?
सर्व आणलं.
आणलं ना? मग चलायचं का?
चला.